नमस्कार, आपण पाहताय janpravas लाईव्ह आणि मी जयश्री शेलार. पाहुयात जिल्ह्यातील बातम्यांचा सुपरफास्ट आढावा.
पुलवामा येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा भारताने आज 12व्या दिवशी एअर स्ट्राईकने बदला घेतल्यानंतर संपूर्ण देशामध्ये आनंदाचं वातावरण आहे. सैन्य दलाने केलेल्या या धाडसी कारवाईचं सर्वत्र कौतुक केलं जात आहे. या कारवाईनंतर सांगलीमध्ये आज भाजप आणि शिवसेनेच्या वतीनं एकच जल्लोष करण्यात आला. भाजपचे आमदार सुधीर गाडगीळ यांच्या कार्यालयासमोर भाजप कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आतिषबाजी करत नागरिकांना पेढे वाटून आनंदोत्सव साजरा केला. तर शिवसेनेनं सांगलीतील शिवाजी मंडई येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर साखर वाटप करून सैन्य दलाच्या कारवाईचं कौतुक केलं. पुलवामा येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याला चोख प्रत्युत्तर देण्यासाठी आज भारतीय हवादलाने पाकव्याप्त काश्मीरमध्ये घुसून दहशतवाद्यांची स्थळं नेस्तनाबूत केली आहेत. या धाडसी कारवाईचं संपूर्ण देशभरातून कौतुक होत आहे. पुलवामा येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याला आज 12 दिवस पूर्ण होत आहेत. 12व्या दिवशी पाकिस्तानातील दहशतवाद्यांचे बारावं घातल्याची प्रतिक्रिया आता सर्वत्र उमटत आहे. कारवाईचं जल्लोषी स्वागत सर्वत्र होत आहे. आज सांगलीमध्येही कारवाईबद्दल जल्लोष साजरा करण्यात आला. भाजप आणि शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आतिषबाजी करत पेढे साखर वाटून आनंदोत्सव साजरा केला. भाजपचे आमदार सुधीर गाडगीळ यांच्या कार्यालयासमोर भाजप कार्यकर्त्यांनी एकत्रित फटाके फोडून नागरिकांना पेढे वाटत आनंदोत्सव साजरा केला. यावेळी कार्यकर्ते पाकिस्तान पाकिस्तान मिटा दो अशा घोषणांनी परिसर दणाणून सोडला. तर शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी शहरातील शिवाजी मंडई येथे शिवाजी मंडई साखर वाटप करून झालेल्या दहशतवादी हल्ल्यामध्ये 40हून अधिक जवानांना वीरमरण आलं होतं. त्याचा बदला खऱ्या अर्थाने आज एअर स्ट्राईकद्वारे घेतल्याचं सर्व स्तरातून व्यक्त होत आहे. गादी विक्री दुकानात चोरी करताना विजेचा शॉक लागून रेकॉर्डवरील गुन्हेगाराचा मृत्यू झाल्याची घटना काल सायंकाळी उघडकीस आली. राहुल यलप्पा पवार, राहणार वडर कॉलनी असं मृताचं नाव आहे. sangli शहरातील उत्तर शिवाजीनगर येथील बालाजी मिलजवळ असलेल्या एका गादी विक्रीच्या दुकानात सोमवारी रात्री 8च्या सुमारास ही घटना उघडकीस आली आहे. याबाबत विश्रामबाग पोलिसात नोंद केली आहे. राहुल पवार पोलिसांच्या रेकॉर्डवरील गुन्हेगार आहे. तो कुटुंबासमवेत वडर कॉलनीत राहतो. रविवारी रात्री आईकडून 200 रुपये घेऊन तो घरातून बाहेर पडला होता. उत्तर शिवाजीनगरमधील बालाजी मिलजवळ अभिषेक लड्डा यांचं गादी विक्रीचं दुकान आहे. या दुकानावर लावलेल्या फलकाच्या मागील बाजूस तो मृतावस्थेत आढळून आलाय. सोमवारी रात्री 8च्या सुमारास ही घटना उघडकीस आली आहे. राहुल याला दारू आणि गांजाचं व्यसन होतं. शिवाय तो सातत्यानं चोऱ्याही करत होता. रविवारी रात्री आईकडून पैसे घेऊन गेल्यानंतर नशा करून तो लड्डा यांच्या दुकानात चोरी करण्यासाठी गेला असावा असा पोलिसांचा अंदाज आहे. दुकानावर असलेल्या फलकाजवळ त्याला विजेचा जोरदार धक्का बसल्यानं त्याचा जागीच मृत्यू झालाय. रात्री उशिरा सांगलीच्या शासकीय रुग्णालयात उत्तरीय तपासणी केल्यानंतर मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला.
sangli जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या वतीने देण्यात येणाऱ्या विविध पुरस्कारांचं वितरण ज्येष्ठ सिने नाट्य अभिनेते विजय पाटकर यांच्या हस्ते पत्रकार संघाच्या कार्यालयात झालेल्या एका शानदार कार्यक्रमामध्ये करण्यात आलं. पत्रकारिता, छायाचित्रकारिता, वैद्यकीय, उद्योग, सामाजिक व क्रीडा क्षेत्रात उल्लेखनीय योगदान देणाऱ्यांचा sangli जिल्हा मराठी पत्रकार संघातर्फे पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. यामध्ये नामदेव भोसले उत्कृष्ट पत्रकार, प्रांताधिकारी डॉक्टर विकास खरात प्रशासकीय सेवा, प्रकाश भालकर ग्रामीण पत्रकार, विजय पाटील ग्रामीण पत्रकार, कुलदीप माने इलेक्ट्रॉनिक मीडिया, रवी काळबेरे उत्कृष्ट छायाचित्रकार, नागेश कोरे वितरण सेवा, डॉक्टर सुमती देवसीकार मानसोपचार तज्ज्ञ, अब्बासभाई नयानी उद्योजकता, राकेश दड्डनवार सामाजिक सेवा, सुभाष चिक्कोडीकर यशस्वी व्यावसायिक, मुन्ना कुर्णे क्रीडा सेवा, वसंतराव पाटील विशेष क्रीडा सेवा यांचा समावेश होता. शाल, पुष्पगुच्छ आणि स्मृतिचिन्ह असं पुरस्कारांचं स्वरूप होतं. प्रारंभी अभिनेते विजय पाटकर आणि अन्य मान्यवरांच्या हस्ते आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचं पूजन करून अभिवादन करण्यात आलं. स्वागत आणि प्रास्ताविक संघटनेचे जिल्हाध्यक्ष अमृत चौगुले यांनी केलं. पुरस्कार विजेत्यांचा यामध्ये मनोगत व्यक्त करण्यात आलं. प्रांताधिकारी डॉक्टर विकास खरात यांनी पुरस्कार का मिळतो, आपण करत असलेल्या कामांची दखल समाज घेत असतो, त्यामुळेच पुरस्कार मिळत असतात, मिळालेल्या पुरस्काराने आपली जबाबदारी वाढते असं सांगितलं. शिवछत्रपती पुरस्कार विजेते मुन्ना कुर्णे यांनी अन्य पुरस्कारांपेक्षा पत्रकार संघाच्या पुरस्कारांची उंची माझ्यासाठी मोठी असल्याची कबुली दिली. miraj तालुक्यातील जानराववाडी या गावामध्ये वर्षानुवर्ष शासनाचे आणि नेत्यांचे उंबरठे झिजवून देखील पायाभूत सुविधा उपलब्ध होत नसल्याच्या कारणावरून आगामी लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचा निर्णय ग्रामस्थांनी घेतलेला आहे. जानराववाडीच्या गावकऱ्यांनी लोकप्रतिनिधींसह याबाबतचं निवेदन आज जिल्हाधिकाऱ्यांना दिलंय. शासन आणि लोकप्रतिनिधींकडे सोयी सुविधांची मागणी करून दुर्लक्ष केलं जात आहे, त्याविरोधात तीव्र आंदोलन उभारण्यात येणार असल्याने सरपंच भारत बिसुरे यांनी सांगितलंय. जानराववाडी गावातील पायाभूत सुविधांच्या मागणीबाबतचं निवेदन निवासी उपजिल्हाधिकारी विजय देशमुख यांना देण्यात आलंय. गेल्या काही वर्षांपासून जानराववाडी सोयीसुविधा देण्यात आलेल्या नाहीत. गावाला जोडणाऱ्या सलगरे या रस्त्याची दुरवस्था झाली असून अपघाताचं प्रमाणही वाढलेलं आहे. तसेच गावातील सार्वजनिक व्यवस्थेअंतर्गत स्वस्त धान्य दुकान नसल्यानं लोकांची गैरसोय होत आहे. पाणी पुरवठ्याचा प्रश्न मागील 7 वर्षांपासून प्रलंबित आहे, हलवत आहे. गावातील सार्वजनिक स्वच्छतेमध्ये प्रशासनाचं दुर्लक्ष होत आहे. परिसरात घाणीचं साम्राज्य पसरलं असून रोगराईची भीती निर्माण झाली आहे. प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेची प्रभावी अंमलबजावणी झालेली नाही, त्यामुळे अनेक लाभार्थी या योजनेपासून वंचित राहिलेले आहेत. व्यायामशाळा, वाचनालय, खेळाचं मैदान, स्मशानभूमी यांची सोय नाही, त्यासाठी शासनाकडे जागा उपलब्ध करून देण्याची मागणी केली जात आहे, मात्र त्याची दखल घेतलेली नाही. लहान मुलं आणि तरुणांना मैदान उपलब्ध नसल्यानं गैरसोय होत आहे. आमदार, खासदार आणि प्रशासनाकडे जानराववाडीला सोयी सुविधा देण्याची मागणी केली जात आहे, परंतु त्याकडे सातत्यानं दुर्लक्ष होत आहे. मागणी करूनही पायाभूत सुविधा गावाला मिळत नसल्यानं आगामी लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीवर बहिष्कार घालण्याचा निर्णय ग्रामस्थांनी घेतला असल्याचं उपसरपंच बिसुरे यांनी सांगितलंय.
जिल्ह्यातील शेतमाल परदेशात निर्यात करण्याविषयी चर्चासत्र sangli येथे आयोजित करण्यात आलं होतं. या कार्यक्रमास भारताची निर्यात शिखर संस्था चे चेअरमन पवन के बोरठाकूर आज आले होते. मात्र जिल्ह्यातून उच्च प्रतीची द्राक्ष बेदाणा तयार करून परदेशात करणाऱ्या शेतकऱ्याला या चर्चासत्रास निरोपच दिले नाहीत. या कार्यक्रमास फक्त व्यापारीच उपस्थित होते. कृषी व आत्मा विभागाचा भोंगळ कारभार आहे. शेतकऱ्यांना नाही तर व्यापाऱ्यांना निर्यातीस चालना देण्याच्या कृषी विभागाच्या या प्रकारावर शेतकऱ्यांमधून संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत. 2 फेब्रुवारी रोजी तासगाव येथे झालेल्या कार्यक्रमात खासदार संजय काका पाटील यांनी उद्योग व वाणिज्य मंत्री सुरेश प्रभू यांना जिल्ह्यातील शेतकरी उच्च दर्जाची फळे व भाजीपाला पिकवतो असं सांगितलं. मात्र त्याला निर्यात करताना अनेक अडचणी येतात, परिणामी त्याचं नुकसान होतं. यासाठी निर्यात धोरणात अडचणी कमी करून शेतकऱ्यांना निर्यातीसंबंधी माहिती द्यावी अशी मागणी पाटील यांनी केली होती. यावर तात्काळ हालचाली होऊन मंगळवारी सांगलीत एपॉडाचे वरिष्ठ चेअरमन पवन बोरठाकूर आले होते. मात्र कृषी विभागानं आयोजित केलेल्या कार्यक्रमास शेतकऱ्यांना निमंत्रण दिली नसल्याचा प्रकार समोर आहे. या कार्यक्रमावर व्यापाऱ्यांचाच कब्जा दिसून आलाय. चर्चासत्र मंडळींनी हायजेक केलाय. शेतमाल पिकवणाऱ्या शेतकऱ्याला या निरोप नसेल तर गंभीर विषय आहे. बोरठाकूर हे एपोडाचे जबाबदार अधिकारी आहेत व ते सांगलीत प्रथमच आले होते. यावर चांगली चर्चा होणं गरजेचं होतं. मात्र कृषी विभागाच्या भोंगळ कारभारानं शेतकऱ्यांचं नुकसान झालंय. वसंतदादा बँकेच्या स्थावर मालमत्ता विक्री न करता या बँकेतून ज्या बड्या कर्जदारांची आणि संचालक मंडळाची कर्जवसुली करून त्यांची मालमत्ता जप्त करून ठेवीदारांचे पैसे देण्याच्या मागणीसाठी शिवसेना प्रणित शिवसहकार सेनेच्या वतीनं वसंतदादा बँकेच्या मुख्यालयासमोर घंटानाद आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनात ठेवीदार मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच अवसायनात गेलेली बँक वाचवण्यासाठी वसंतदादांच्या वारसदारांनी प्रामाणिक प्रयत्न करावेत, शिवसेना त्यांना सहकार्य करेल असं आंदोलकांनी यावेळी सांगितलं. सहकार सेनेचे प्रमुख प्रदीप बर्गे, शिवसेनेचे शहर प्रमुख अनिल शेटे यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आलं. तत्कालीन संचालक मंडळाच्या भोंगळ कारभारामुळे स्वर्गीय वसंतदादा पाटील यांच्या नावाने असलेली व प्रसिद्ध बँक वसंतदादा सहकारी बँक अवसायनात जाऊन तब्बल 9 वर्ष लोटलेली आहेत. या बँकेवर प्रशासनाने व्यावसायिकांची नियुक्ती केलेली आहे. गेली 9 वर्षे ही बँक अवसायनात गेली असल्यानं ठेवीदारांचं मोठ्या प्रमाणावर बँकेमध्ये पैसे अडकलेले आहेत. त्यामध्ये वयोवृद्ध रिटायर व्यक्तींच्या मोठ्या प्रमाणात ठेवी आहेत. सदरच्या अवायसेकाकडून म्हणावी तशी कर्जवसुली होत नाही. जी कर्ज बँकेनं दिली आहे ती बड्या राजकीय व्यक्तींची असल्यानं वसुलीस अडथळा येत आहे. बँकेमध्ये एकूण 500 कोटींच्या ठेवी अजूनही अडकल्या असून आज अखेर एकूण कर्जवसुली 150 कोटींच्या आसपास झालेली आहे. अजून 350 कोटी रुपयांची कर्जवसुली होणं बाकी आहे. जी 350 कोटी रुपयांची वसुली थकलेली आहे ती राजकीय व्यक्तींची असल्याने त्या वसुलीस अडथळा येत असल्याचा आरोप शिवसहकाराच्या वतीनं करण्यात आलाय. तसेच वसंतदादा बँकेच्या तत्कालीन संचालक मंडळाच्या मालमत्ता जप्त करून त्यांची विक्री करून ठेवीदारांचे तत्काळ पैसे परत देण्यात यावेत, तसेच बँकेच्या व्यावसायिकांवर फौजदारी गुन्हा दाखल करावा या मागणीसाठी शिवसहकारच्या वतीनं आज वसंतदादा बँकेच्या मुख्यालयासमोर घंटानाद आंदोलन करण्यात आलं.
संपूर्ण राज्यभर गाजलेल्या अनिकेत कोथळे खून प्रकरणाची सुनावणी आता 12 मार्चपासून jilha व सत्र न्यायालयात सुरू होणार आहे. दाखल दोषारोप पत्रातील आरोप संशयितांना मान्य आहेत का यावर न्यायालय म्हणणं घेणार आहे. आज या प्रकरणाची सुनावणी होणार होती, मात्र ती पुढे ढकलली गेली. हिवरे तिहेरी खून खटल्याची सुनावणीही 11 मार्चपासून सुरू होणार आहे. बडतर्फ पोलीस उपनिरीक्षक युवराज कामटेसह साथीदारांनी अनिकेत कोथळे याचा कट रचून खून केल्याचा युक्तिवाद विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी मागील सुनावणीवेळी न्यायालयासमोर केलेला आहे. कामटेसह साथीदारांवर 10 आरोप ठेवावेत अशी विनंतीही त्यांनी न्यायालयाला केली आहे. त्यावर आजचा आदेश होईल अशी शक्यता होती. जिल्हा न्यायाधीश SS Sapatnekar यांच्यासमोर ही सुनावणी सुरू आहे. आज अनिकेत कोथळे खून प्रकरणाची सुनावणी जिल्हा व सत्र न्यायालयात होती, मात्र विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम हे सुनावणीसाठी येऊ शकलेले नाहीत. आता पुढील सुनावणी 12 मार्चपासून सुरू होणार आहे. त्यात कटानुसार अनिकेत कोथळेसह त्याचा मित्र अमोल भंडारेला अटक केली आहे. अनिकेतकडून चोरी अन्य गुन्हे जबरदस्तीने कबूल करून घेण्यासाठी केलेल्या बेदम मारहाणीतच त्याचा कोठडीतच मृत्यू झाला. या गुन्ह्यात शिक्षा होणार असल्याचं माहीत असूनही कट रचून खोटी माहिती समोर आणली आहे. त्यासह या सर्वांनी संगनमत करून खून केलाय. मुख्य साक्षीदार अमोल भंडारे याला पिस्तुलाचा धाक दाखवून दमदाटी केल्याचाही आरोपात म्हटलेलं आहे. त्यानुसार हे सारे आरोप ॲडव्होकेट निकम यांनी न्यायालयासमोर ठेवलेत. त्यावर आता विरोधी वकिलांचं म्हणणं सादर होणार असून त्यानंतर पुढील सुनावणी होणार आहे. जिल्ह्यात माथाडी बोर्ड असतानाही माथाडी कायद्याची अंमलबजावणी होत नसल्याच्या कारणावरून maharashtra जनविकास माथाडी ट्रान्सपोर्ट आणि जनरल कामगार युनियनच्या वतीनं jilhadhikari कार्यालयासमोर मंगळवारी निदर्शनं करण्यात आली आहेत. माथाडी कायदा लागू न केल्यास तीव्र आंदोलनाचा इशाराही यावेळी देण्यात आलाय. हमाल माथाडी कामगारांच्या प्रश्नाबाबतची निवेदनं सरचिटणीस हरिदास लेंगरे यांच्यासह शिष्टमंडळाने जिल्हाधिकाऱ्यांना दिलेत. माथाडी कायदा पाळत नसल्यानं संघटित आणि असंघटित कामगार यांच्यावर वर्षानुवर्ष अन्याय होत आहे. मंडळाच्या कार्यक्षेत्रातील अनेक मालक कायदा लागू असूनही नोंदी करत नाहीत. त्यांच्यावर कठोर कारवाई करावी असे आदेश जिल्हाधिकाऱ्यांनी माथाडी मंडळाला द्यावेत. राज्य शासनाने फेब्रुवारी 2016, सप्टेंबर 2018, ऑक्टोबर 2018, नोव्हेंबर 2018 हे माथाडी कामगारांच्या हिताविरुद्ध कायदे शासन निर्णय रद्द करण्यात यावेत. माथाडी मंडळात असलेली ठेकेदारी पद्धत बंद करण्यात यावी. हमाल माथाडी कामगारांसाठी तसेच विविध क्षेत्रातील असंघटित कामगारांसाठी माफक दरामध्ये उपलब्ध करून द्यावे. काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांची नोंद माथाडी मंडळात करावी. तसेच महापालिका क्षेत्रातील फेरीवाल्यांचे सर्वेक्षण करून त्यांना कायमस्वरूपी परवाना देण्यात यावा. हमाल माथाडी कामगारांना पेन्शन योजना लागू करावी. तसेच किमान 18,000 रुपये वेतन देण्यात यावं अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. गेल्या महिन्यामध्ये 100 फुटी रोडवरील अतिक्रमणांवर कारवाईचा बडगा महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी उचलला होता. मात्र काही दिवस उलटून गेल्यानंतर परिस्थिती पुन्हा जैसे थी अशी आहे. 100 फुटी रोडवर गॅरेजधारकांनी पुन्हा नादुरुस्त आणि बेवारस वाहने लावण्यास सुरुवात केली. परिणामी 100 फुटी रस्त्याचा 50 फुटी रस्ता झाला. याबाबत नागरिकांनी तक्रार केल्यानंतर पुन्हा 100 फुटी रस्त्यावरील अतिक्रमण हटाव धडक मोहीम sangli महापालिका अतिक्रमण विभागाच्या वतीनं सुरू आहे.
गेली 15 दिवसापासून 100 फुटी रोड रस्त्यावरील गॅरेजधारकांना अतिक्रमण काढून घेण्याच्या नोटिसा महापालिकेच्या वतीनं बजावण्यात आल्या होत्या. मात्र गॅरेजधारकांनी गॅरेज समोरचे वाहनं काढली नसल्यानं आज आयुक्त रवींद्र खेबुडकर आणि उपायुक्त मौसमी बर्डे यांच्या मार्गदर्शनाखाली अतिक्रमण विभागाच्या पथकानं 100 फुटी रस्त्यासह सिव्हिल चौकातील अतिक्रमण हटवण्याच्या धडक मोहिमेला सुरुवात झाली. तसेच विनाकारण रस्त्यावर व्यापारी उद्योजक यांनी अतिक्रमण करू नये, अन्यथा यापुढे दुकानगाळे सील करू असा इशारा अतिक्रमण विभागाचे अधिकारी दिलीप घोरपडे यांनी दिली आहे. मात्र वारंवार कारवाई करूनही 100 फुटी रोड परिसरात अतिक्रमण होत असल्यानं त्यावर कायमचा तोडगा काढण्याची मागणी आता शहरातील नागरिक करीत आहेत.